कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. ज्या व्यक्तींना रोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच तीन ते पाच या वेळेत जाग येते त्यामागे काय संकेत असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ज्या व्यक्तींना ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते त्यामुळे त्यांची झोप मोडही होते, परंतु या वेळेत जाग आल्यामुळे त्यामागे कोणते कारण असते किंवा आहे, तसेच पहाटे जर या वेळेत आपल्याला जाग आली तर आपण काय उपाय करू शकतो ज्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही स्थिर राहते, तिचे चहूबाजूंनी आगमन हे होते आणि अशामुळे आपल्या घरात कोणत्याच गोष्टीची कमतरता ही आपल्याला जाणवत नाही. तर याविषयी आपण आज माहितीही जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Aparna, Aparna's lifestyle आणि cooking recipes तुमचं स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी हे मोटिवेशन मिळत असते. तर मंडळी, पहाटे तीन ते पाच या वेळेत आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी साखर झोपेचा काळ असतो. मात्र घरातील मोठी माणसं आपल्याला सांगत असतात की पहाटे लवकर उठावे आणि जास्त करून विद्यार्थ्यांना असे सांगितले जाते, कारण पहाटे लवकर उठून जे अभ्यास करतात त्यांच्या लक्षातही ते चांगले राहते. भगवान श्री विष्णू सांगतात की पहाटे तीन ते पाच हा जो काळ असतो तो दिवसातला सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो आणि म्हणूनच या वेळेला ब्रह्ममुहूर्त असं म्हटलं जातं. आणि असंही म्हणतात की ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण करण्याच्या कार्याला याच वेळेत प्रारंभ हा केला होता. या काळात मानवाच्या शरीरात शक्ती आणि ऊर्जा ही निर्माण होत असते आणि असं म्हणतात की या वेळेत ज्या दैविक शक्ती असतात त्या पृथ्वीला त्या पृथ्वी तलावर वास ह्या करत असतात. त्यामुळे या वेळेत जर आपण देवांचे नामस्मरण, होम हवन, देवांची पूजा केली तर ती देवापर्यंत लवकर पोचते. साधारणतः सामान्य माणसांना पहाटे तीन ते पाच या दरम्यान उठणे म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, परंतु या वेळेत जर आपोआप आपल्याला जाग येतच असेल तर ती लोक भाग्यशाली म्हणायला हवीत, कारण ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्यांच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा असतो असे आपले शास्त्र सांगतात. तसेच त्यांना सुख, शांती, ऐश्वर, समृद्धीची प्राप्तीही होत असते. तीन ते पाच या काळात अलौकिक शक्तींचा प्रवाह पृथ्वी तलावर हा होत असतो आणि या अलौकिक शक्ती त्याच व्यक्तींना जागवतात ज्यांना आनंद प्रदान हा करायचा असतो.
थोडक्यात सांगायचे झालं तर तुमची पहाटे वारंवार जर झोप मोड होत असेल तर तुमच्या जीवनात आनंद हा येणार आहे याचे ते संकेत असतात. आणि तुम्ही असेही ऐकले असेल की जी लोक लवकर उठतात ते आयुष्यात नक्कीच यशस्वीही होत असतात. साहजिकच आहे, आपण जर लवकर उठलो तर आपली कामं पण पटापट होतात आणि दिवसभर आपल्याला कोणती कामे करायची आहेत याचे योग्य प्रकारे नियोजन किंवा प्लॅनिंग आपण करू शकतो. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते यशस्वी तर होतातच, पण एक प्रकारे त्यांना शिस्तही लागते. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा आपले पूर्वज हे नेहमी म्हणत आणि घरामध्येही ते आपल्याला सांगताना दिसायचे की लवकर निजे लवकर उठे त्यासी धनसंपदा लाभे. ही काही चुकीची गोष्ट नाही, कारण आपण जर लवकर उठलो तर आपली कामेही वेळेत व नियोजित वेळेत पार पडतात व हळूहळू त्यामध्ये आपल्याला सक्सेस हे मिळत असते. आणि आपण दिवसांचे नियोजन किंवा प्लॅनिंग व्यवस्थित केली तर आपले सर्व कामं ही वेळेत होतात आणि आपल्यालाही प्रसन्न हे जाणवते. तसेच अशा छोट्या छोट्या सवयींमुळे कधी आपण यशस्वी होतो हे आपल्यालाही कळत नाही, कारण कोणतीही गोष्ट ही विचार करून व योग्य नियोजन असेल तर नक्कीच यशस्वीही होत असते, यात काही शंकाच नाही. आणि जर सकाळी आपण उशिरा उठलो तर कोणतीही कामे आपली लवकर होणार नाहीत, ती रेंगाळतच राहतील आणि आपला गोंधळही होतो. ही कामे की कोणती कामं आधी करायची आणि कोणती नंतर, त्यामुळे आपली चिडचिड पण होत असते. अशा प्रकारे सकाळी लवकर उठले तर बऱ्याच गोष्टी आपण शांततेत व व्यवस्थित करू शकतो व आपले मन, शरीर हे अधिक चांगल्या प्रकारे काम हे करते. त्याचप्रमाणे धार्मिक लाभ देखील आपल्याला यामुळे होत असतात. सकाळी लवकर उठल्याने मन हे ताजेतवाने प्रसन्न होते आणि महत्त्वाचे म्हणजे निसर्गाचे सान्निध्यही आपल्याला लाभत असते. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात याचमुळे सकाळी लवकर उठणाऱ्या व्यक्तींना भाग्यवान म्हटले गेलेले आहे. म्हणूनच सकाळी लवकर उठण्याची सवय ही आपण नक्कीच लावावी. आणि जर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुमची झोप आपोआपच उघडत असेल तर पुन्हा झोपू नये. उठल्यावर त्या वेळेचा आपण सदुपयोग करून घ्यावा. तर सकाळी उठल्यावर वेळ हा आपण सत्कारणी लावावा, हेही आपण सकाळी उठल्यावर वेळ सत्कारणी कसा लावावा हेही आपण पाहूयात. सकाळी उठल्यावर लगेचच कामाला न लागता बेडवरच दोन्ही हाताकडे पाहून ते हात आपण जोडावे व सकाळची प्रार्थना म्हणावी, किंवा तेवढा वेळ तुम्हाला जर नसेल तर दोन ते तीन मिनटं तुम्ही देवांचे नामस्मरणही करू शकता. मग त्यानंतर आपण कामालाही सुरुवात करायची आहे. ही सकाळची वेळ प्रार्थना तसंच नामस्मरणाला अतिशय योग्य वेळ असते. किंवा तुम्ही हे यूट्यूबवर किंवा गुगलवरही लावू शकता. त्यामुळे घरातील वातावरण देखील प्रसन्न होत असते. आणि जी सकाळची आपली प्रार्थना असते ती तुम्ही यूट्यूबवरही सर्च करू शकता आणि ती लावूनही घेऊ शकता, कारण त्याचप्रमाणे थोड्या दिवसात ती जी आपली प्रार्थना असते ती आपली तोंडपाठ होऊन जाते. ही प्रार्थना आपण रोज म्हणावी. याने थोड्याच दिवसात कोणतेही काम असो त्यामध्ये आपल्याला नक्कीच हे सक्सेस प्राप्त होत असते आणि आपला दिवसही छान जातो. ही प्रार्थना आपण पठण किंवा श्रवण नक्कीच करावी. त्यानंतर सकाळी दारात पणतीचा दिवा लावावा. आंघोळ झाली असली किंवा नसली तरी आपण आधी दिवा हा लावून घ्यावा. हा दिवा तुम्ही मातीचा किंवा कुठलाही घेऊ शकता. त्यात तुम्ही चा चारही बाजूंनी वाती लावायच्या आहेत. याला चारमुखी दिवा असं म्हणतात. त्याचप्रकारे यात तुम्ही तेल किंवा तुपाचा वापरही करू शकता. तिळीचे तेलही वापरले तरीही अतिशय उत्तम. तर पहाटे उठून या स संधीचा नक्कीच आपण उपयोग करावा. हा चौमुखी दिवा आपल्या दारात लावल्याने ज्या दैविक शक्ती पृथ्वी तलावर भ्रमण करत असतात आपल्या घराकडे आकर्षित होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद या देत असतात. तर हा दिवा दरवाजाजवळ तुम्ही लावू शकता, म्हणजे घरात प्रवेश करताना उजव्या बाजूला तो लावावा. त्याचप्रमाणे तो प्रज्वलित न करता प्लेट किंवा अक्षदांचं आसन त्याला द्यावं. तर या अलौकिक शक्ती या कुणालाही जागवत नसतात. ज्यांना जागवतात त्यांनी या संधीचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. या अलौकिक शक्तींना वंदन करण्यासाठी असा दिवा आपण नक्कीच प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कधीही खाली ठेवू नये. दिव्याला आपण विड्याचे पान किंवा थोड्या अक्षदांचे आसन हे द्यावे किंवा तुम्ही प्लेटही ठेवू शकता. आपल्या दैनंदिन कामाला नंतर आपण सुरुवातही करायची आहे. त्यानंतर शुचिर्भूत होऊन तुळशीला पाणी द्यावे. त्या ठिकाणी आपण दिवा लावावा. रविवार आणि एकादशी सोडून तुम्ही तुळशीला रोज पाणीही द्यायचे आहे व तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपण तुळशीजवळही लावायचा आहे, कारण कारण तुळशी माता या लक्ष्मीचेच रूप मानले गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही मेडिटेशन करू शकता, त्यांचे नामस्मरणही आपण करू शकतो. ही आपण सकाळची कामं त्यानंतर आपण सुरुवाती करावी. शांत वातावरणात या गोष्टी या पॉसिबल आपल्याला होत असतात. याने मन प्रसन्न होते. त्याचप्रमाणे तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम गं गणपतये नमः, त्याचप्रमाणे गायत्री मंत्र असे जे छोटे छोटे आणि सोपे जप आहेत ते सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. किंवा तुम्हाला जर वेळेअभावी ते जमत नसेल तर ते तुम्ही टी व्हीवर लावून श्रवणही करू शकतात. त्याने घरात पॉझिटिव्हिटीही निर्माण होत असते व तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात ही करू शकता. सकाळी सकाळी ओम या शब्दापासून सुरू होणाऱ्या मंत्रांचा आपण जप करावा, ते अतिशय शुभ व प्रभावी मानले जाते. या मंत्रांमध्ये दैवी शक्ती असतात, आकर्षित करून घेण्याची क्षमता ही त्यामध्ये जास्त असते, म्हणून कोणतेही कार्य असो ते लवकर यशस्वी होण्यास मदत होते. अशा प्रकारे भगवंताचे आभार मानावे की या वेळेत तुम्ही आम्हाला जागे केलेत. त्याचप्रमाणे त्यांचे नामस्मरण करावे व आपले रुटीन आपण सुरू करावे. तसेच दिवसही आपल्याला प्रसन्न हा जाणवत असतो. तर अशा प्रकारे आपण सकाळच्या वेळेचे नियोजन हे करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला मोटिवेशन हे मिळेल. श्री स्वामी समर्थ.